नमस्कार मंडळी, झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचं नवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. मात्र या कार्यक्रमाचं स्वरूप पूर्णपणे बदलण्यात आलं आहे. बरेचसे नवीन कलाकार या नव्या हंगामात पाहायला मिळणार आहेत. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश साबळे ऐवजी अभिनेता अभिजित खांडकेकर करताना दिसणार आहे. यासोबतच या कार्यक्रमात गौरव मोरे आणि प्रियदर्शन जाधव या नव्या कलाकारांची सुद्धा एंट्री झाली आहे. गेल्या वेळच्या पर्वामध्ये या कार्यक्रमाचे लेखन आणि दिग्दर्शनाची जबाबदारी ही डॉक्टर निलेश साबळे याच्याकडे होती. आता या नव्या कार्यक्रमाचं दिग्दर्शन कोण करेल असा प्रश्न उपस्थित झाला होता. आता या नव्या हंगामात या कार्यक्रमाच्या दिग्दर्शनाची आणि लेखनाची जबाबदारी एका प्रसिद्ध अभिनेत्यावर सोपवली आहे. तो अभिनेता म्हणजे प्रियदर्शन जाधव. चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वात अभिनेता प्रियदर्शन जाधव एक दोन नाही तर तिहेरी भूमिकेत झळकणार आहे. या नव्या पर्वात अभिनेता प्रियदर्शन हा अभिनयासोबत लेखन आणि दिग्दर्शन सुद्धा करणार आहे. चित्रपट, नाटक आणि वेब सिरीज अशा विविध माध्यमातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारा हा बहुरंगी कलाकार आता नव्या अंदाजात प्रेक्षकांसमोर येणार आहे. तर चला हवा येऊ द्याच्या या नव्या पर्वाविषयी बोलताना तो म्हणाला, जेव्हा फू बाय फू हा शो सुरू होता तेव्हापासून मी या टीमचा भाग होतो. काही कारणामुळे मला तो प्रवास पुढे नेता आला नव्हता. मात्र जेव्हा मला चला हवा येऊ द्याच्या नवीन पर्वासाठी विचारण्यात आलं तेव्हा खूपच आनंद झाला. माझ्या करिअरमध्ये झी मराठीचा मोलाचा वाटा आहे. यंदा या शोच्या दिग्दर्शनाची जबाबदारी माझ्यावर आहे. मी काही स्किट देखील लिहिणार आहे आणि अभिनयसुद्धा करणार आहे. अर्थात प्रेक्षकांच्या प्रचंड अपेक्षा असणार आहेत, कारण दहा वर्ष या कार्यक्रमाने संपूर्ण महाराष्ट्राचं भरभरून मनोरंजन केलंय आणि आता ही प्रेक्षकांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. दरम्यान प्रियदर्शन जाधवने जेव्हा हवा येऊ द्यामध्ये निलेश साबळे दोन तीन एपिसोडमध्ये नव्हते तेव्हा त्यांनी या कार्यक्रमाचं दिग्दर्शन केलं होतं. पण आता या नव्या पर्वाची जबाबदारी पूर्ण त्याच्याकडेच असणार आहे. त्यामुळे तो या कार्यक्रमाचं दिग्दर्शन कसं करतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रियदर्शन जाधवला या कार्यक्रमाच्या नव्या हंगामासाठी आणि त्याच्या भूमिकेसाठी मनपूर्वक शुभेच्छा.